शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची व दिलासा देणारी बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी पहिली दिलासा देणारी बातमी, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते नुकसान भरपाई मिळणार. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी घेतला आढावा. राज्यात सोयाबीन खरेदी केंद्रे तातडीने सुरू करण्याचे आदेश. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वाटप करण्याचा कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लवकरच होणार आहे. त्यामुळे या कामातील KYC व इतर तांत्रिक अडचणी दूर करण्याचे तसेच केंद्र शासनाने दिलेल्या सूचनानुसार राज्यात सोयाबीन खरेदी केंद्रे तातडीने सुरू करण्यात यावे, असे आदेश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहेत. सोयाबीनसाठी 25% विमा अग्रिम रक्कम मंजूर, अधिसूचना जारी, जिल्हाधिकाऱ्यांचे विमा कंपनीला आदेश. आता जर पाहायला गेलं तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत अधिसूचना जारी करण्यात आल्या असून त्यानुसार सोयाबीन पिकासाठी संभाव्य नुकसान भरपाईच्या 25% अग्रिम रक्कम सर्व विमाधारक शेतकऱ्यांना देण्याचे आदेश जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी HDFC Ergo कंपनीला दिले आहे. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आता नुकसानीची अग्रिम रक्कम मिळणार आहे. नगरमध्ये कांदा प्रति क्विंटल 5200 रुपये, 8 दिवसापासून तेजी, 300 ते 400 रुपयापर्यंत वाढ. आता जर पाहायला गेलं तर बाजारात सध्या कांद्याला प्रति क्विंटल 1500 ते 5200 रुपयापर्यंत दर मिळत आहे. 8 दिवसापासून साधारण 300 ते 400 रुपयापर्यंत प्रति क्विंटल दरात वाढ झाली असल्याचे सांगण्यात आले आहे. पीक पेरासाठी 23 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ, इंटरनेटशिवाय नोंदणी शक्य. आता जर पाहायला गेलं तर महसूल विभागामार्फत ई पीक पाहणी प्रकल्पाद्वारे शेतकऱ्यांना पीक पेरा स्वतः नोंदवण्याची सुविधा आहे. या नोंदणीची मुदत 15 सप्टेंबरपर्यंत होती, मात्र अद्यापही काही शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी ॲपवर पीक पेरा नोंदवला नसल्याने नोंदणीसाठी 23 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. योजना काय देता, कांद्याला भाव द्या, लाडकी बहीण योजनेवर बच्चू कडूंचा प्रहार.
नांदेड जिल्ह्यातील 2.5 लाख शेतकऱ्यांना 179 कोटीचा पीक विमा परतावा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पंतप्रधान पीक विमा योजनेतील स्थानिक नैसर्गिक आपत्ती घटकांतर्गत 2,54,333 शेतकऱ्यांना 178 कोटी 61 लाख रुपयाचा परतावा मंजूर झाला आहे. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना सरसकट मदत द्या, बदामराव पंडितांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आता जर पाहायला गेलं तर अतिवृष्टी झाल्याने पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या शेतकऱ्यांना पंचनामे न करता सरसकट आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते माजी राज्यमंत्री बदामराव पंडित यांनी जिल्हाधिकारी बीड यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. हवामान खात्याचा अंदाज, विदर्भ मराठवाड्यात अलर्ट. पावसाने गणरायाच्या विसर्जनात कोणताही अडथळा आणला नाही, त्यामुळे भाविकांनी गणरायाला उत्साहात वाजत गाजत निरोप दिला. मात्र आता पुन्हा पाऊस परतला आहे. भारतीय हवामान खात्याने राज्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट दिला आहे. शेतमालाचे दर सावरण्यासाठी 35,000 कोटी केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. शेतकरी आणि ग्राहक हिताला प्राधान्य. शेतकऱ्यांना आपल्या पिकासाठी फायदेशीर दर आणि ग्राहकांकरिताच्या जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीतील अस्थिरता नियंत्रणासाठी पंतप्रधान अन्नदाता उत्पन्न संरक्षण अभियान अंतर्गत 35,000 कोटी रुपयाचा निधीस केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. आता जर वांग्याच्या दराबद्दल पाहायला गेलं तर बाजार समिती पुणे येथे आवक 519 क्विंटल झाले असून कमीत कमी दर मिळतोय 1000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळतोय 4500, तर सरासरी प्रति क्विंटलला 2750 रुपये इतका दर मिळत आहे.